प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील लाभार्थ्यांना पहिला हप्ता वाटप तसेच घरकुल मंजूर झाल्याचे पत्र जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, उपाध्यक्ष सुरेश हर्षे, गोंदिया जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम मुरुगनाथम, समाज कल्याण सभापती रजनीताई कुंभरे, गोंदिया पंचायत समितीचे सभापती मुनेश रहांगडाले, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत मधुकर वासनिक, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग फरेंद्र कुतीरकर, प्रकल्प संचालिका प्रमिला जाखलेकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. ग्रामविकास आणि पंचायत राज विभागाच्या वतीने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 सन 2024 ते 25चे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरी पत्र तसेच 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्त्याचे अनुदान निधीचे वितरण करण्यात आले आहे. केंद्रीय गृह व सहकार मंत्री अमित शाह, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली हा वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार हे देखील उपस्थित होते. तसेच ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे, राज्यमंत्री योगेश कदम हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. व्हीसीद्वारे म्हणजेच टू वे कम्युनिकेशन ह्या सुविधेमार्फत संपूर्ण महाराष्ट्र राज्यात या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण करण्यात आले असून गोंदिया जिल्ह्यात 34,063 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे आदेशपत्र प्राप्त झाले असून बांधकाम प्रक्रियेसाठी आवश्यक निधी शासनाकडून उपलब्ध झालेला आहे. तर राज्य शासनाच्या सर्वांसाठी घरे या उपक्रमाद्वारे लाभार्थ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ प्राप्त होणार असल्याची माहिती उमेद प्रकल्प संचालिका प्रमिला जाखलेकर यांनी दिली आहे. यावेळी उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामीण गृह निर्माण अभियंत्याचे प्रशस्तीपत्र आणि भेटवस्तू देऊन सत्कार करण्यात आला. तर उपस्थित सर्व लाभार्थ्यांना घरकुलाचे मंजुरीपत्र वितरित करण्यात आले असून गोंदिया जिल्ह्यातील बहुतांश लाभार्थी आज या कार्यक्रमात उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.